दापोली तालुक्यातील मॉडर्न हायस्कूल दाभिळ या हायस्कूलवर सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत असलेले अजित जगन्नाथ तांबे यांना शाळेतील शिक्षकांनी जातीवाचक शिवीगाळ केली. या संदर्भात अजित तांबे यांनी 29 ऑगस्ट 2024 रोजी दापोली पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, दाभिळ, दापोली.
माझं नाव दिलशाद सिकंदर मुल्ला. मी या हायस्कूलमध्ये मुख्याध्यापिका म्हणून काम करते. 29 तारखेला जवळजवळ 1 वाजले असताना कावलेकर सर माझ्या केबिनमध्ये आले. मला सिलेबस अजून म्हणजे एक्झाम ज्या आहेत त्या अजून घ्यायला लेट का झाल्यात याविषयी विचारणा करू लागले. तर मी आमच्या शिपाईकडून ते परीक्षा प्रमुख आहेत मुसा सरांना बोलवलं. तर मुसा सर आल्यानंतर त्यांनी सांगितले की आत्ता जे काही प्रोग्राम झालेले होते, माझी शाळा, शिक्षण सप्ताह, तर यामध्ये आमचा सिलेबस जरा मागे राहिलेला आहे, तर आम्ही गणपतीनंतर तो घेणार आहोत असं त्यांचं बोलणं चाललं. तर त्यानंतर ते खूपच बडबड करू लागले की तांबे सर शिकवत नाही, तांबे सर काही करत नाहीत, सतत ते मोबाईलवरतीच असतात वगैरे असं गोंधळ करू लागले. त्यानंतर मी आमच्या शिपायांच्याकडून तांबे सरांना पण बोलवणं केलं. तांबे सर जेव्हा ऑफिसमध्ये आले तेव्हा त्यांनी त्यांना सांगितलं की कावलेकर सर, माझा सिलेबस झालेला आहे, तुम्ही जाऊन मुलांना पण विचारू शकता आणि तुम्ही मला हे विचारणारे कोण? मला विचारायचा अधिकार फक्त मुख्याध्यापक मॅडमना आहे, माझा सिलेबस झाला न झाला. तर त्यावरती ते कावलेकर सर खूप व्हायबल झाले आणि त्यांना जातीवाचक शिवीगाळ करू लागले. म्हारड्या, बुद्ध, तुझी लायकी आहे का? तू मला कोण शिकवणारा? तू तुझ्या पायाखाली पण माझ्या तुला जागा नाही, मी तुला बघून घेईन, अशी शिवीगाळ करू लागले. त्यानंतर त्याच दिवशी शालेय समितीची मीटिंग असल्यामुळे आमच्या शालेय समितीचे जे अध्यक्ष आहेत आलिमभाई, ते शाळेमध्ये आले. त्यांनीही जेव्हा ऐकलं की हे काय चाललेलं आहे तेव्हा त्यांना पण ते आई बहिणीवरून घाणेरड्या शिवीगाळ करू लागले. इतकी शिवीगाळ करू लागले की ते बाहेर जाऊन मुलांच्या समोर पण खूप जोरजोराने मोठमोठ्याने ओरडू लागले. आणि हे सर्व त्यामुळं काय आवाज चाललाय, काय गोंधळ चाललाय, त्यामुळे मुलं पण बाहेर आले.
तांबे सर आहेत ते मुलांना शिकवत नाहीत का? मोबाईलवरती सारखे बघत असतात का?
नाही, त्यांचा सिलेबस मी जेव्हा चौकशी केली मुलांच्याकडून तर सिलेबस अगदी व्यवस्थित पूर्ण आहे. हा, ते जरा थोडेसे राजकारणामध्ये आहेत, इतर अनेक सामाजिक संघटनेमध्ये काम करत असतात, त्यामुळे लोकांचे सतत ते संपर्कात असतात, त्यांना फोन येत असतात. पण असं नाही की ते शाळेच्या जेव्हा त्यांना क्लास नसतो तेव्हा ते फोन घेतात आणि त्यांना जे बाहेरची कामं आहे ते पण आम्ही त्यांनाच जास्त सांगत असतो की हे करा ते करा. शाळेमधलं जवळजवळ ते सगळे बघत असतात, काही बाहेरचं सामान आणायचं असेल काय असेल तर.
नमस्कार, मी अजित जगन्नाथ तांबे. मी मॉडर्न हायस्कूल दाभिळ या ठिकाणी 1997 पासून या शाळेमध्ये कार्यरत आहे आणि या शाळेतला सगळ्यात ज्येष्ठ शिक्षक म्हणून गेली 27 वर्ष या शाळेमध्ये मी कार्यरत आहे. दिनांक 29/8/2024 रोजी सकाळी मी शाळेमध्ये थोडा 11 वाजता उशीर आलो. शाळेच्या कामानिमित्त मान्य मुख्याध्यापिकेने मला दापोलीमध्ये पाठवलं होतं. मी शाळेमध्ये 11 वाजता आलो. आल्याप्रमाणे मी माझं काम करायला सुरुवात केली. त्यानंतर मी वॉशरूमला गेलो आणि वॉशरूम नंतर आल्यानंतर 1 वाजाच्या दरम्यानच्या काळामध्ये शिपायांमार्फत मॅडमने मला केबिनमध्ये बोलवलं. मॅडमने केबिनमध्ये बोलवल्यानंतर माझ्या अगोदर श्री कावलेकर सर माझ्या संदर्भात अनेक कंप्लेंट करत होत्या. त्यांच्या आवाजावर मला खाली ऐकायला येत होतं. परंतु त्या कंप्लेंट अशा होत्या की तांबे सर शिकवत नाही, तांबे सर बडे फोनवर असतात, तांबे सर शाळेचं काम कुठेच करत नाही, इकडे तिकडे फिरत, अशा प्रकारच्या कंप्लेंट्स होत्या. परंतु मी मला मॅडमनी ज्यावेळेस केबिनमध्ये बोलवलं त्यावेळेस मी त्या ठिकाणी गेलो. मी म्हटलं, सर हे तुम्हाला माझा सगळा सिलेबस कंप्लीट आहे, तुम्हाला माहिती मी खात्री करा. मी मॅडमना सांगितलं, मॅडम तुम्ही हे बोलतो माणूस माझ्यावर अत्यंत खोटं माझ्या बोलतोय माझ्यावर आणि हे अनेक वेळा हे सगळं होत होतं. मी समजावून सांगितलं बोलू नका, तरी तो माणूस असं म्हणायला लागला, हा म्हाळडा बुद्ध मला काय शिकवण्याची लायकी काय, की जा तुझी माझ्या पायाखाली आहे. अशा प्रकारचा अपशब्द, जाती अपशब्द या माणसाने वापरला. त्याच वेळेला मी लगेचच माननीय मुख्याध्यापकांना बजावून सांगितलं, मॅडम तुमच्या कार्यालयात या माणसानं आज तुमच्या समोर मला जातीवाचक शिवीगाळ केलेला आहे आणि आपण आपले साक्षीदार आहात. तत्पूर्वी या कार्यालयामध्ये माझे ज्येष्ठ शिक्षक मुसाफिर सर देखील होते. या लोकांना मी बजावून सांगितलं आणि मॅडमची परवानगी घेऊन मी 4:30 नंतर पोलीस स्टेशनमध्ये गेलो. या सगळ्यांना सांगितलं की या माणसावर मी आता FIR दाखल करतोय. असं माझ्या लक्षात आलं, हा माझा फार मोठा अन्याय झाला, माझी मानसिक स्थिती फार बिघडलेली आहे. जर काय दोन्ही एक आज संध्याकाळपर्यंत किंवा सकाळपर्यंत मला याचा काही रिझल्ट जर मिळाला तर निश्चितपणानं मी आत्मदहन करण्याचा इशारा 100% देतोय.
माझं नाव अमिषा अनंत घाणेकर. मी आत्ता 10वीच्या वर्गात शिकत आहे.
तांबे सर हे तुला शिक्षक आहेत का आणि ते कसे शिकवतात?
हो, तांबे सर आम्हाला इतिहासला शिक्षक आहेत व ते अतिशय चांगल्या पद्धतीने शिकवतात.
मग ते फोनवरती बोलत असतात, शिक्षकांचा लक्ष तुमच्याकडे नसतो असं आहे का काही?
नाही, सगळ्या शिक्षकांचं आमच्याकडे खूप लक्ष असतं.
त्या 29 तारखेला जी शाळेमध्ये काही भांडणं झाली त्या संदर्भात काय माहिती?
आम्ही वर्गात शिकत होतो आणि मोठ्या मोठ्याने कावलेकर सरांचा आवाज आला म्हणून आम्ही सगळेजण बाहेर बघायला आलो. एवढंच आम्हाला माहिती आहे.
कुणाकुणाची तेव्हा भांडणं झालेली?
कावलेकर सर आणि नाव नाही माहीत ते होते आणि तांबे सर होते तिथे.
ते जोरात भांडणं झालेली?
हो, सगळ्यात जास्त कावलेकर सरांचा आवाज येत होता.
नाव सांग.
माझं नाव पियुष प्रकाश नेवरेकर. मी आत्ता 10वीत शिकतो.
तांबे सर हे शिक्षक आहेत?
हो, ते आम्हाला इतिहास शिकवतात.
ते मोबाईलवरती बोलत असतात, शिक्षक तुम्हाला शिक्षण देत नाही चांगलं, असं काय आहे का?
नाही नाही, शिकवतात.
तुम्हाला व्यवस्थित शिकवतात की दुर्लक्ष करतात तुमच्याकडे?
हो हो. नाही, शिकवतात.
29 तारखेला भांडणं झालेली तेव्हा कुणाकुणाची झालेली?
ते कावलेकर सर मोठ्या मोठ्यानं ओरडत होते, तेव्हा आम्ही बाहेर नाही आले, मॅडम शिकवत होते आम्हाला.
कोणाकोणाची झालेली?
कावलेकर सर आणि काय अली म्हणा काहीतरी होते आणि तांबे सर.
माझं नाव मनीषा दत्ताराम सकपाळ.
29 तारखेला तुमच्या शाळेमध्ये भांडणं झाली होती, कुणाकोणाची झालेली?
हां. आमच्या संस्थेचे चेअरमॅन
आणि
आणि कावळेकर, फरमान इस्माईल कावळेकर शिक्षक.
अजून
अजून दोघंच होते तर.
कुणी कुणाला भांडणं म्हणजे कशावरून झाली होती?
भांडणं म्हणून त्यांचं मुख्याध्यापक ह्या विषयच आहे, चालूच आहे ना, त्याच्यामुळे त्यांची काही भांडणं चालू होते. तर मग मोठा विषय झाला, कारण शाळेच्या आवारात म्हणजे बाहेर झाला इश्यू मोठा झाला तर.
तांबे सर पण होते का?
हां, तांबे सर घरी पोलीस स्टेशनला जात होते.
त्यांची भांडणं कुणाबरोबर झाली होती?
त्यांची दुपारी कावळेकर सर आणि त्यांचं इथे मी नव्हते तेव्हा.
माझं नाव सादिक मोहम्मद हुसेन मुसा. मी मॉडर्न हायस्कूल दाभिळ या ठिकाणी सहाय्यक शिक्षक म्हणून आहे. 29 तारखेला गुरुवारी 1 वाजला होता. मी नववीच्या वर्गावरती शिकवत होतो. त्यावेळी आमच्या मॅडमनी, मुख्याध्यापिकांनी आमच्या शिपायाला पाठवलं आणि मला बोलावणं पाठवलं की तुम्हाला ऑफिसमध्ये बोलावलं आहे. मी आलो त्यावेळी जरा थोडासा आवाज मोठा चालला होता, त्यामुळे मला वाटलं असं काहीतरी घडलं आहे म्हणून, आणि मी धावतच आलो. तर या ठिकाणी इथे कावलेकर सर बसले होते आणि ते जोरजोराने बोलत होते की तुमचा सिलेबस झालेला नाही आहे, हां, आणि तुम्ही मोबाईलवरती बोलत असतात, मग तुमचा सिलेबस संपणार कसा? तर त्यांना मी सांगितलं की 8 दिवस अगोदरच तुमच्याशी बोलणं झालेलं आहे की काही कामं, शासकीय कामं जास्त प्रमाणात आल्यामुळे थोड्या प्रमाणामध्ये सिलेबस पाठीमागे आहे. आपण जी परीक्षा घेणार आहोत ती परीक्षा आपण थोडीशी उशिरा घेऊया, जेणेकरून संपूर्ण सिलेबस होईल आणि मुलांनासुद्धा लिहिणं सोपं पडेल.
तर त्यांनी तांबे सरांचं नाव घेतलं. तांबे सर या ठिकाणी शिकवत नाहीत, काही नाही. म्हणून मग मॅडमनी काय केलं, शिपायामार्फत तांबे सरांना निरोप पाठवला आणि तांबे सरांना बोलावणं पाठवलं. तांबे सर या ठिकाणी आले. तांबे सरांना बघताच त्यांचा आणखीन पारा चढला आणि तांबे सर म्हणायला लागले की माझा सिलेबस तर झालेला आहे, तुम्ही माझ्या विद्यार्थ्यांना तुम्ही विचारू शकता आणि कोणत्याही प्रकारे मुलांची तक्रार माझ्याबद्दल तरी अजिबात नाही आहे आणि जर तक्रार असेल तर त्यांनी ती मॅडमच्याकडे करावी, तुम्ही मला विचारणार चा हक्क तुम्हाला अधिकार नाही आहे, मॅडम मला विचारू शकतात आणि मी मॅडमना त्याचं उत्तर सांगेन. तर ते म्हणायला लागले मला अधिकार आहे, तुम्हाला समजेल 2 महिन्यामध्ये काय करायचं ते. आणि ते त्यांना म्हणजे बडबडायला लागले, शिव्यागाळ करायला लागले, तू मारडा आहेस वगैरे असे अपशब्दसुद्धा त्यांनी, जातीवाचक शब्द त्या ठिकाणी उच्चारले. आणि त्याच्यानंतर ते खूप रागात आदळआपट असं हे करत होते. एवढ्यात आमच्या शाळेचे प्रभारी अध्यक्ष अलीमभाई दळवी या ठिकाणी आले. अलीमभाई दळवींनी आवाज जरा मोठ्या मोठ्याने चाललेला आहे, याचं काहीतरी झालं आहे म्हणून त्यांनी विचारलं की नेमकं काय झालं. तर तांबे सरांनी सांगितलं. त्यावेळेस त्याच्यानंतर त्यांनी कावलेकर सरांना विचारलं की तुम्ही काय चाललं आहे तुमचं नेमकं, अशा पद्धतीने तुम्ही हे शिवीगाळ वगैरे त्यांनी सुद्धा ती ऐकली होती, तर हे काय चाललंय नेमकं, जातीवाचक का तुम्ही हेच विचारतात? तर त्यांनी प्रत्युत्तर दिलं आणि म्हणाले की तुम्ही मला विचारणार कोण, तुमचा संबंध काय? आणि मग ते इंग्रजीमधून, मराठीमधून, हिंदीमधून हु आर you आणि तुम कोण हो, ये स्कूल मेरी है, अशा पद्धतीने मी तुम्हाला मानत नाही, तुम्हाला कोणालाच मानत नाही, मी तुम्हाला बघून घेईन, अशा प्रकारचे अपशब्द त्यावेळी वापरले आणि मोठमोठ्याने शिव्या वगैरे देण्याचं काम चालू होतं त्यांचं. थोड्या वेळानंतर जेवणाची सुट्टी झाली. सुट्टीनंतर या ठिकाणी एक शाळा व्यवस्थापन समितीची सभा या ठिकाणी आयोजित केलेली होती. त्या सभेसाठी खास म्हणजे अलीमभाई दळवी या ठिकाणी आले होते आणि इतर सुद्धा या ठिकाणी पालक मंडळी उपस्थित होती. तर त्यांचं काम त्या वरांड्यामधून एकसारखं येत जात होते आणि मोठमोठ्याने म्हणजे अपशब्द सुद्धा काढत होते, शिवीगाळ वगैरे सुद्धा चालली होती, तुम्ही कोण, तुम्हाला सगळ्यांना बघून घेतो वगैरे असं बोलणं चाललं होतं. मात्र त्या लोकांनी या गोष्टींवरती पहिल्यांदा दुर्लक्षच केलं. मात्र ज्यावेळी मीटिंग संपली, अलीमभाई आणि इतर पालक इथून जात होते, त्याचवेळी नेमकं इथे या ठिकाणी कोपऱ्यावरती त्यांचं कोणाला तरी फोन लावलं होतं आणि मोठमोठ्याने ते पण म्हणजे संपूर्ण या एरिया परिसरामध्ये ऐकायला येईल अशा पद्धतीने त्यांनी म्हणजे शिवीगाळ करत होते ते आणि ते शब्द उच्चारण्यासारख्या पलीकडचे आहे आणि त्यांना म्हणजे ते तर गेटच्या बाहेर जाऊन पोचले होते आणि तिथे त्यांना यांचा शब्द जे आहेत ते तिथपर्यंत ऐकायला जातील असं ते बोलत होते. मग एवढ्या जोराने काय झालं नेमकं म्हणून ते परत आले, तर ही व्यक्ती त्यांच्या अंगावरती परत धावून गेली आणि एवढ्या जोराने ती म्हणजे हे झालेले होते, बोलत होते की जवळजवळ तिथे जी काही घरं आहेत किंवा इकडे ऑफिस आहे किंवा इतर घरं आहेत तिथपर्यंत तो आवाज जाऊन पोचला होता. एवढ्या जोरजोराने ते त्यांना शिवीगाळ वगैरे सुद्धा करत होते. आम्ही लोकांनी त्यांना समजावून त्यांना पाठवलं, मात्र यांचे मात्र शिवीगाळ वगैरे चालूच होती शेवटपर्यंत. इवन ती लोक गेल्याच्या नंतर विद्यार्थी सर्व समोर आले, बघत होते की म्हणजे अतिशय म्हणजे घृणास्पद हा विषय होता.
भांडणाचं कारण काय होतं?
भांडणाचं काहीही कारण सुद्धा अजिबात काही नव्हतं. कारण ते त्यांनी येऊन फक्त एवढंच विचारलं की असं तुम्ही का करताय शिवीगाळ, म्हणजे तांबे सरांना तुम्ही शिवीगाळ वगैरे का करताय, एवढंच फक्त त्यांना विचारलं. तर बस त्यांचं ते सुरू झालं की त्या आणि याच्या पूर्वी सुद्धा म्हणजे अजून ज्यावेळी संस्थेची लोक येतात त्यावेळी त्यांच्याविषयी हे अशाच पद्धतीचे अपशब्द वगैरे ते वापरतात. खूप म्हणजे वाईट वाटतं की एखादा शिक्षक हा आणि विद्यार्थ्यांच्या समोर अशा पद्धतीने शिवीगाळ करणं हे फारच वाईट वाटतं, मनाला अतिशय वाईट वाटतं.
माझं नाव सुभाष प्रकाश शिंदे.
29 तारखेला शाळेमध्ये काय विषय झाला होता?
29 तारखेला शाळेत असा विषय आला की जातीवाचक प्रकार झालेला आहे. ते शिक्षक आहेत कावलेकर नावाचे आणि आमच्या तांबे सरांना जातीवाचक बोललेले आहेत. ते शोभत नाही शाळेत ना, आणि त्याच्यामुळे पोरं शाळेत येणार कशी मग हे जातीवाचक बोलणे? ह्याचा काही न्याय भेटला पाहिजे कोणा सरांना, तुमच्या तांबे सरांना.
ग्रामस्थ म्हणून ग्रामस्थ म्हणून तुम्हाला या विषयावरती काय वाटतं?
मी ग्रामस्थ म्हणून बोलतो. ग्रामस्थ हे चुकीचं आहे बोलणं जातीवाचक, कोणत्याही मुलाला जातीवाचक सरांना, आणि पण शिक्षक आहेत ते, असं पण नाही ते मुलगा आहेत शिक्षक आहेत आणि शिक्षकांना तुम्ही बोलला जातीवाचक, हे प्रकार चुकीचं आहे. मग शाळेच्यामुळे शाळेवर परिणाम होतो आणि शाळा पोरं मग घाबरतात यायला त्या सरांमुळे. हो.
पण त्या सरांचा मुलांना पण काय त्रास आहे का?
हो आहे ना, पोरं घाबरतात ना सर, त्यांना पोरं घाबरतात आणि अशा प्रकार घडल्यामुळे पोरांना सगळ्या माहीत पडलेलं आहे आणि शाळेत पोराला पण घाबरतात त्याच्यामुळे.